नमस्कार, मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत पालक पनीर ही recipe शेअर करणार आहे. तर इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आधी आणि त्यामध्ये आपण साधारण एक चम्मच साखर टाकून घेणार आहोत. साखर टाकल्यामुळे ना पालकचा रंग बदलत नाही, मस्त अशी हिरवीगार राहते. आता पाण्याला उकळी आली. हा पालक स्वच्छ असा निवडून धुवून घेतला आहे दोन तीन वेळा आणि तो आपण या पाण्यामध्ये एक मिनिटभर फक्त ठेवणार आहोत आणि लगेच काढून घेणार आहोत आपण. फार जास्त शिजवायचा नाहीये आणि झाकण ठेवायचं नाही याच्यावरती. एक मिनिटभर आपण फक्त या पाण्यामध्ये ठेवणार आहोत. एक मिनिट झाला आहे. आपण ना हा पालक जो आहे तो थंड पाण्यात काढून घेणार आहोत. लगेचच थंड पाण्यात टाकायचा, याने सुद्धा याचा रंग चेंज होत नाही. आता हे आपण काढून घेणार आहोत साईडला आणि इकडे आपण कढई ठेवणार आहोत. आता हे जो पालक आपण थंड पाण्यात टाकलाय तो लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा, म्हणजे याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. बघा, पाणी न टाकताच आपण याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण एक दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत बघा या मिक्सरच्या जारमध्ये, आणि थोडासा कोथिंबीर देखील टाकून घेते. आणि हे छान आपल्याला बारीक असं याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि याच जारमध्ये आपण दुसरं सुद्धा एक वाटण तयार करून घेऊ. म्हणजे धुवूनही घेऊ शकता तुम्ही. मी याच मिक्सरच्या भांड्यात वाटून घेते. तर हे ठेवू साईडला. आता इथे टोमॅटो घेतला आहे मी, त्याचे असे मोठे मोठे काप करून घ्यायचे आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे. टोमॅटो धुवून घेतला आहे. एक टोमॅटो पुरे आहे बघा. तुम्ही इथे दोन म्हणजे छोटे असतील आकाराने तर दोन टोमॅटो घेतले तरी चालेल. लसणाच्या पाकळ्या टाकू इथे सात आठ, दोन चार काजू टाकते मी. काजूमुळे छान घट्टपणा येतो या ग्रेव्हीला आणि चवीला सुद्धा छान लागते, त्यामुळे असले तर नक्कीच टाका. आल्याचा तुकडा टाकायचा आहे एक, आणि हे पाणी न टाकता हे सुद्धा आपण वाटून घेणार आहोत.
मसाला सुद्धा वाटून तयार झाला आहे.
अगदी अशी पेस्ट तयार करून घ्यायची याची आपल्याला. हे पहा अशा पद्धतीची. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपण गरम करून घेऊ आधी. तेल गरम झालं, यामध्ये आपण जिरं टाकून घेणार आहोत. आता यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ आपण. अगदी बारीक असा चिरून घेतला आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता आणि बारीक कापून घ्यायचा कांदा. सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. इथे मी तीनशे ग्राम पनीर घेतला आहे बघा. त्याचे आपण आता असे तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुकडे करून घेऊ शकता.
आणि हे पनीर तुम्ही फ्राय देखील करून घेऊ शकता. मी असंच टाकणार आहे. फ्राय केलं तरी चालेल, तेलावर थोडंसं आपलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आता यात आपण ही टोमॅटोची आणि आलं लसूण याची पेस्ट टाकून घेणार आहोत. कांदा थोडासा परतल्याच्या नंतर आता हे पण चार ते पाच मिनिटं मध्यम आचेवर आपण तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं. जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्या, म्हणजे यामधला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल आणि शिवाय भाजीसुद्धा छान अशी चवदार लागेल. आता याला व्यवस्थित असं तेल आलेलं आहे वरती बघा. यामध्ये आपण ही जी पालक प्युरे बनवून घेतला होता ते टाकून घेऊ आता. आणि पालकसुद्धा यामध्ये मिक्स करून अजून दोन चार मिनटं आपण शिजवून घेऊ, परतून घेऊ या तेलामध्ये. म्हणजे छान असा सुगंध यायला पाहिजे आणि तेल सुटायला पाहिजे या भाजी म्हणजे ग्रेव्हीला, तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. मस्त असा तेलाचा तवंग आलेला आहे बघा. आता यात आपण सुके मसाले देखील टाकून घेणार आहोत. त्याआधी थोडीशी कसुरी मेथी टाकते, अर्धा चम्मच, आणि पाव चम्मच हळद पावडर टाकायची. आता बघा याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण यात पनीर टाकून घेणार आहोत. आता हे पनीरचे जे काप आहेत ना ते टाकायचे आणि याला फार वेळ शिजवायचं नाहीये पनीर टाकल्याच्या नंतर.
आणि फिरवायचं सुद्धा नाही जास्त, म्हणजे कारण कसं पनीरचे तुकडे जे आहेत ते तुटू शकतात. आता यामध्ये आपण मगाशी ही जी दुधावरची साय घेतली होती ती टाकून घेऊ. साधारण एक चम्मच एवढी टाकते आणि याला उकळी मध्यम आचेवर ठेवायचं आहे. आता याला वरून आपण फोडणी देणार आहोत, अगदी झटपट अशी फोडणी देणार आहोत. तर इथे या फोडणी पात्रामध्ये तेल टाकून घेऊ. तेल गरम करून घ्यायचं. तेल असं खूप गरम झालेलं आहे. आपण यामध्ये जिरं टाकू, अगदी थोडंसं जिरं तडतडलं की लसणीच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या. एक पाच सहा लसणीच्या पाकळ्या टाकून घेतल्या. एक लाल मिरची, गॅस बंद केलेला आहे बघा. आता आपण ही जी फोडणी आहे ती या भाजीवरती टाकून घेणार आहोत. मस्त अशी खमंग फोडणी बसते. यात तुम्ही लाल मिरची पावडर देखील टाकू शकता या फोडणीमध्ये, पण आपण आधीच हिरवी मिरची लाल मिरची टाकलेली आहे, त्यामुळे मी लाल मिरची टाकली नाही आहे. आता आपण ही भाजी जी आहे ती छान अशी मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता काय मस्त कलर आलेला आहे भाजीला आणि खायला तर अप्रतिम लागेल बघा. नक्की करून पहा अशा पद्धतीने झटपट आणि चवदार पालक पनीरची भाजी तयार झाली आहे. पाहुणे आल्यावरही बनवू शकता किंवा आयत्या वेळी देखील बनवून खाऊ शकता. तर अशी ही चवदार पालक पनीरची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह. इथे बघा आपण यामध्ये तेल आणि दुधावरची साय टाकलेली आहे. तुम्ही ना बटर टाकू शकता आणि मी जेव्हा तेलाची फोडणी दिली आहे तर तेलाऐवजी तुम्ही तूप देखील घेऊ शकता, म्हणजे अजून चवदार लागेल भाजी. आणि एक चम्मच वरून देखील यामध्ये बटर टाकू शकता, खायला अप्रतिम लागते. नक्की करून बघा. फुलक्याबरोबर, नानबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. तर करून पहा, खाऊन पहा. भेटू पुन्हा.